आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा ज्यांनी ज्यांनी मला वोट केले, ज्यांनी हा पूर्ण शो बघितला बिग बॉस मराठी, अं, सर्वांना धन्यवाद. Thank you so much. आज अं, माझा बर्थडे आहे आणि हा बर्थडे मी माझ्या फॅमिली, माझ्या मित्रांबरोबर सेलिब्रेट करतोय. पण हा स्पेशल केक तुमच्या सर्वांसाठी माझ्या वाईफनी बनवलाय.
क्या बात.
सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा ज्यांनी ज्यांनी मला वोट केले, ज्यांनी हा पूर्ण शो बघितला बिग बॉस मराठी, अं, सर्वांना धन्यवाद. Thank you so much. आज अं, माझा बर्थडे आहे आणि हा बर्थडे मी माझ्या फॅमिली, माझ्या मित्रांबरोबर सेलिब्रेट करतोय. पण हा स्पेशल केक तुमच्या सर्वांसाठी माझ्या वाईफनी बनवलाय.
क्या बात.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.